नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. मोदी सरकारनं या प्रस्तावाला दिली मंजुरी. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर काय आहे व मोदी सरकारनं कोणत्या प्रस्तावाला मंजुरी दिलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, मोदी सरकारनं या प्रस्तावाला दिली मंजुरी, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अपडेट. बघा, आपल्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची एक मोठी आणि बहुप्रतीक्षित मागणी पूर्ण झाली आहे. सरकारनं राष्ट्रीय पेन्शन प्रणाली म्हणजे NPS आणि एकात्मिक पेन्शन योजना म्हणजे UPS या अंतर्गत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाईफ सायकल आणि बॅलन्स्ड लाईफ सायकल या दोन नवीन गुंतवणूक पर्यायांना मंजुरी या ठिकाणी दिली आहे. अर्थ मंत्रालयानं स्पष्ट केलंय की हे पर्याय सेवानिवृत्ती नियोजन प्रक्रियेतील लवचिकता वाढवण्यासाठी आणि कर्मचाऱ्याला त्यांच्या वैयक्तिक पसंतीनुसार त्यांच्या सेवानिवृत्ती निधीचं व्यवस्थापन करण्याची परवानगी ही देण्यासाठी तयार करण्यात आले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांनी मागणी केली होती की त्यांनाही गैरसरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे या पेन्शन योजनांमध्ये अधिक गुंतवणूक पर्याय उपलब्ध करून दिले जावेत. बघा काय आहेत हे दोन पर्याय. NPS आणि UPS या अंतर्गत केंद्र सरकारचे कर्मचारी आता अनेक गुंतवणूक पर्यायामध्ये निवड या ठिकाणी करू शकतात. यामध्ये एक डिफॉल्ट पर्याय आहे जो पेन्शन निधी नियामक आणि विकास प्राधिकरणाद्वारे म्हणजे PFRDA वेळोवेळी परिभाषित केलेला गुंतवणुकीचा म्हणजे डिफॉल्ट पॅटर्न असतो. आणि दुसरा पर्याय स्कीम जी आहे ज्यात कमी धोका आणि निश्चित परतावा मिळण्यासाठी 100% गुंतवणूक हे गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये केली जाते. NPSची सुरुवात 2004मध्ये झाली तर UPSला केंद्र सरकारनं 2004मध्येच मंजुरी दिली आणि एप्रिल 2025 पासून ती लागू झाली. बघा, लाईफ सायकल पर्यायात काय आहे? लाईफ सायकल या पर्यायामध्ये अनेक उपपर्याय उपलब्ध आहेत. लाईफ सायकल म्हणजे LC 25 या पर्यायाखालील कमाल इक्विटी वाटप 25% आहे, जे 35 वर्षाच्या वयापासून 55 वर्षाच्या वयापर्यंत हळूहळू कमी होत जाते. तर LC 50 पर्यायामध्ये कमाल इक्विटी वाटप सेवानिवृत्ती निधीच्या 50% मर्यादित आहे.
त्याचप्रमाणे बॅलन्स्ड लाईफ सायकल म्हणजे BLC हा पर्याय LC 15ची सुधारित आवृत्ती आहे. या पर्यायात इक्विटी वाटप 45 वर्षाच्या वयापासून कमी होण्यास सुरुवात होत, ज्यामुळे कर्मचाऱ्याला दीर्घ कालावधीसाठी इक्विटीमध्ये गुंतवणूक करता येते. याशिवाय LC 75 पर्यायात कमाल इक्विटी वाटप हे 75% आहे, जे 35 वर्षाच्या वयापासून 55 वर्षाच्या वयापर्यंत हळूहळू कमी होत जाते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर आहे. मोदी सरकारने या प्रस्तावाला या ठिकाणी मंजुरी दिलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.